Audio Jungle.
चौथीला आहेस. शाळेचं नाव काय तुझ्या? आणि तुझ्या फ्रेंडचं नाव सांग मला. बेस्ट फ्रेंडचं नाव सांग तुझ्या. नमस्कार मित्र, आज आपण अ, डिलाईल रोड येथील तरुण उत्साही मंडळाने आयोजित केलेल्या अ, स्तन अ, कॅन्सर हे चाचणी आणि लसीकरण या अ, कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहोत. आणि अ, त्यानिमित्ताने इथे अ, रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने अ, प्रियंका, डॉक्टर प्रियंका आपल्यासोबत आहेत. तर आपण जाणून घेऊया की अ, आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाहीत आणि अ, हे- ह्या सगळ्या अ, आजारपणाला बळी पडतात, तर त्यावेळेला घरावरती जो परिणाम होतो तो न होण्यासाठी किंवा आर्थिक परिस्थिती जी अ, घराची कमकुवत होते त्यावेळेला ह्या सगळ्या अ, आजारपणाचा आणि अ, घराचा कसा काय अ, आपण लांब राहू श त्या त्याच्यातनं मार्ग काढू शकतो हे बघायला पाहिजे. तर त्यासाठी आपण डॉक्टर प्रियंकांकडनं समजून घेऊया या आजाराचं अ, सुरुवात कशी होते आणि त्यातून अ, येणाऱ्या काळामध्ये आपण कसं त्याची अ, अ, वाटचाल करू शकतो.
नमस्ते, मैं doctor Priyanka sir H N Reliance के यहाँ से हूँ. हम अ, अभी जैसे अ, हमें एच एन रिलायंस को दस साल अ, पूरे कंप्लीट हो गए हैं, तो नीता अंबानी मैम ने अ, हमें ये उन्होंने एक अ, ये निकाला है कि हमारे यहाँ पे जितनी भी अ, महिलाएं हैं उनके लिए हम अ, कैंसर का स्क्रीनिंग कर रहे हैं, जिसमें सर्वाइकल कैंसर और ब्रेस्ट कैंसर इंक्लूडेड है. अ, ये जो टेस्ट है अ, जो हम पैप स्मीयर करते हैं, वो अ, बाहर जा कर के अप्रॉक्सीमेटली वो कुछ टेन टू फिफ्टीन थाउजेंड तक का टेस्ट रहता है, बट हमारे यहाँ पे एकदम फ्री में है वो breast cancer and cervical cancer दोनों. उसके अलावा जो छोटी बच्चियां हैं, नौ से लेकर के सोलह साल तक की बच्चियां हैं, उनके लिए हम एच पी वी वैक्सीन्स भी दे रहे हैं. उसके लिए भी there is no charges. यही वैक्सीन अगर आप बाहर जाकर के लेते हैं तो वो वैक्सीन आपको कम से कम पाँच से सात हज़ार रुपये में मिलेगी, बट हम कुछ नहीं चार्ज करें. वो वैक्सीन का बेनिफिट ये है कि आगे चल कर के जो बच्चियाँ जैसे ही उनकी एज आगे प्रोग्रेस होगी तो वो उनको सर्वाइकल कैंसर, ओरल कैंसर, इन सब से प्रिवेंशन देगा. और अभी जो हम सर्वाइकल कैंसर का स्क्रीनिंग कर रहे हैं, सर्वाइकल कैंसर और ब्रेस्ट कैंसर आज अब तक अ, इंडिया में एकदम टॉप पे है. ऑलमोस्ट बहुत सारी औरतों को हो रहा है, बट लेडीज़ जैसे कि कभी कभार अपनी हेल्थ को इग्नोर कर देती हैं, कभी उनका इरेगुलर पीरियड्स रहते हैं या ब्लीडिंग होती है, उनको नहीं पता लगता, इतना अवेयरनेस नहीं होता, तो हम जांच करके उनमें ये अवेयरनेस फैला रहे हैं कि आप स्क्रीनिंग कर से हमें पता लग रहा है कि उनको अर्ली स्टेज में अगर कैंसर होता है तो उनको जल्द से जल्द हम ट्रीटमेंट दें।
अ, मॅडमने आत्ता अतिशय महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की पिरियड्स, तर पिरियड्सच्या वेळेला काय काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल अनेक महिलांमध्ये, मुलींमध्ये जागरूकता नसते. तर अ, त्यामध्ये स्पेसिफिक कोणते प- प्रकारचे पॅड वापरणं गरजेचं आहे का? तर अ, त्याबद्दल आपण काय सांगू शकता का?
देखिए, पैड आप यूज़ कर सकते हो, बट सिर्फ कपड़ा मत यूज़ कीजिए, हाइजीन का ध्यान रखिए, बस और कुछ नहीं है ना। लाइक ये सिर्फ बेसिक चीज़ें हैं। और अगर उनको कभी ज़्यादा एक्सेसिव दर्द हो रहा है या ज़्यादा ब्लीडिंग हो रही है तो प्लीज़ गायनेकोलॉजिस्ट के पास में या हमारे पास में वो आ सकते हैं और हमें बता सकते हैं। जैसे कि हमारा आउटरीच डिपार्टमेंट है, हम विमेन का जो भी रह हमारे यहाँ पे आउटरीच डिपार्टमेंट में गायनेकोलॉजिस्ट भी आते हैं ओ पी डी में, जिनको हम दिखा जो भी कोई किसी भी महिला को कुछ कंप्लेन रहती है तो हम उनको आगे रेफ़र करते हैं, इस जिससे उनको आगे ट्रीटमेंट लेने में सहूलियत होती है।
अ, मॅडम, अ, सकाळपासून तुम्ही इथे तपासणी करताय आणि आत्ता तुम्हाला इथे अशा प्रकारची कोणती केस आढळून आली का?
देखिए, अभी तक तो आ, मेरे पास में अभी ऐसे कोई केसेस नहीं आए हैं जिनको जिनका कुछ क्रिटिकल केस है या कुछ पॉजिटिव लग रहा है या जिनके ब्रेस्ट में कुछ गांठ या सर्वाइकल स्क्रीनिंग के टाइम पे कुछ प्रॉब्लम हुई है, अभी तक के लिए ऐसा कुछ नहीं है।
खूप आनंदाची गोष्ट आहे की अ, इथे डिलाईल रोडमध्ये इतकं चांगलं काम अ, हे तरुण उत्साही मंडळ करत आहे रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्याच वेळेला अ, तरुण उत्साही मंडळाचे काही पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. तर अ, उज्ज्वला मोरवणकर ज्या अध्यक्ष आहेत इथल्या, तर अ, त्यांना ह्या अ, तरुण उत्साही मंडळातर्फे हा कार्यक्रम घेण्याची अ, अ, कल्पना कशी सुचली हे आपण जाणून घेऊया.
सुरुवातीला आमच्याकडे रिलायन्स फाउंडेशनची गाडी येते आणि मग त्यामध्ये मॅ सुजाता मॅडमने आम्हाला विचारलं की तुम्हाला अशी इच्छा आहे का, आपण कॅम्प घेऊया. तर म्हटलं चालेल, पण आधी महिला किती तयार होतात ते पाहूया. आणि मग त्याप्रमाणे महिलांनी देखील सकारात्मक उत्तरं दिली आणि त्या तयार झाल्या आणि म्हणून आम्ही मग मंडळाच्या माध्यमातून शिबिर सा आयोजित केला. आणि ह्या शिबिराला आम्हाला आमच्या मंडळाचे अध्यक्ष अरुण चिपळूणकर, सेक्रेटरी अनंत केळशीकर, त्याचबरोबर जे इतर पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि माझ्या तर सहकारिणी आहेतच सगळ्याबरोबर. आणि त्याच्या त्याचबरोबर आज शिबिर चालू झाल्यानंतर आमचे विद्यमान खासदार आमदार आमदार.
त्याच ह्यांच्यासोबत आपल्यासोबत आहेत आत्ता सुप्रिया वायंगणकर, ज्या महिला संघटने सेक्रेटरी आहेत तरुण उत्साही मंडळाच्या. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की इथे आत्ता सकाळपासून इतकं हे सगळं चेकिंग चालू आहे आणि लोक येत आहेत, पण भविष्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या योजना मंडळाच्या माध्यमातून काय आहेत?
नमस्कार, माझं नाव सौ सुप्रिया मुकुंद वायंगणकर. मी सुद्धा एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कार्यरत आहे. आमच्या मंडळाने जे काही असे असे काही शिबिर रच रचवले त्याच्यावरनं आम्हाला एवढंच वाटतं की ना ह्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि ह्याच्या पुढे ना ह्या सगळ्या शिबिर शिबिरामध्ये अशाच मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा. कारण ह्या शिबिरामधनंच कळतं आहे की लोकांनी बाहेर कसं पडावं, आजाराला तोंड कसं द्यावं. नाहीतर तुम्हाला काही माहीतच पडलं नाही तर ती बाहेर येणारच कसे. आणि मी तर म्हणेन आमचं मंडळ याच्यापेक्षाही अजून छान छान शिबिर राबवतील आणि अशी अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्याजणी त्याच्यासाठी त्या मंडळाला साथ देऊ.
एक अतिशय ऊर्जा देणारी गोष्ट या निमित्ताने आपल्याला बघायला मिळते. महिलांमध्ये जी एकते एकता आहे, एकजूट आहे, ती अतिशय मनाला आनंद देणारी आहे की अशा प्रकारचा जो एकजूटपणा असतो तो येणाऱ्या काळामध्ये तुमच्या भावी पिढीसाठी खूप महत्त्वाचा ठरत असतो. आणि याच दरम्यान ज्याला रिलायन्स फाउंडेशन आणि तरुण उत्साही मंडळ इतक्या चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि इथे पुढाकार घेऊन या सगळ्या आजारपणांवरती मात करायसाठी नागरिकांना तयार करत आहे, त्याला नागरिकांची देखील जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या मंडळाला आणि अशा संस्थांना सहकार्य करण्याची, त्यासाठी सगळ्यांनी पुढे येऊन सहकार्य केलं पाहिजे. विशाल महाराष्ट्रासाठी गुरुदत्त वागदेकर, साईनाथ रामपूरकर सर, धन्यवाद.
Audio Jungle.